आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
नाशिक-जिल्हा पदवीधर प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेची चोवीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. नाशिक-जिल्हा पदवीधर प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था मर्यादित नाशिकचे संस्थापक चेअरमन विठ्ठल कारभारी धनाईत, राष्ट्रपती पारितोषिक पदक विजेते आदर्श शिक्षक यांच्या मार्गदर्शनानं आणि भारतीय रिझर्व्ह बँकेच्या सर्व निकषांचे पालन करून आज पतसंस्थेनं चोवीसाव्या वर्षात पदार्पण केले आहे. चोवीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे चेअरमन महारू नानाजी निकम यांच्या अध्यक्षतेखाली परशुराम सायखेडकर नाट्यगृह, शालिमार, नाशिक येथे नुकतीच सभा पार पडली. या प्रसंगी सर्वप्रथम दीपप्रज्वलन करून उपस्थित मान्यवरांचा पतसंस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. बँकेनं आजपर्यंत भारतीय रिझर्व्ह बँकेच्या सर्व निकषांचं पालन करून आज बँकेमध्ये दोन कोटी एकोणऐंशी लाख चाळीस हजार दोनशे रुपये भाग भांडवल आहे. एकूण सातशे नव्वद सभासद संख्या संस्थेमध्ये असून सभासदांच्या आर्थिक गरजा भागविणे कामे त्यांनी दीर्घ कर्ज रुपये एक लाख आणि अल्प कर्ज रुपये पन्नास हजार दहा टक्के व्याजदरानं वाटप करण्यात आले. संस्थेला आजपर्यंत एक्केचाळीस लाख एक्केचाळीस हजार चारशे अकरा रुपये इतका नफा झाला असून मागील वर्षी नऊ टक्के लाभांश शेअर्सचे वर्गणी रकमेवर नऊ टक्के व्याज वाटप करण्यात आले. संस्थेनं आजपर्यंत सभासद आणि संस्था हित जोपासत असताना संस्थेनं सभासदांचा रुपये दहा लाख रकमेचा अपघाती विमा देखील काढलाय. यापूर्वीची संपूर्ण रक्कम संस्थेनं नफ्यातून दिली आहे. अशा विविध सभासदांच्या हितांच्या संस्थेनं निर्णय घेतलाय. सभेचे सूत्रसंचालन संभाजी पवार यांनी केले तर आभार प्रदर्शन श्रीमती संगीता पवार यांनी मानले. चोवीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत विशेष करून कार्यक्रमाचे अध्यक्ष अधीक्षक अभियंता नाशिक महानगरपालिकेचे अविनाश धनाईत यांच्या हस्ते गुणवंत शिक्षक आणि उपक्रमशील शाळा गुणगौरव यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पदवीधर मतदारसंघाचे Satyajit Tambe, T J S B बँकेचे मॅनेजर नागेश मुर्तडक, राज्यनेते विठ्ठल धनाईत, पांडुरंग पवार, राहुल दिवे, भास्कर भदाणे, Motiram Sahare, Sanjay Borse, Ambadas Ahire, chairman Maharu Nikam, vice chairman Nitin Nankar, सचिव भागवत चौधरी यांच्यासह गुणवंत शिक्षक आणि उपक्रमशील शाळेचे मुख्याध्यापक, नाशिक-जिल्हा पदवीधर प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था मर्यादित नाशिकचे सर्व संचालक मंडळ, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेळीमेळीच्या वातावरणात नाशिक-जिल्हा पदवीधर प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था मर्यादित नाशिकची चोवीसावी वार्षिक अहवाल सर्वसाधारण सभा पार पडली.
सोहळा आणि या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले मुर्तडक साहेब, दानायत साहेब, दानायत दादा, आपल्या बँकेचे चेअरमन निकम सर, माझ्यासोबत आलेले राहुल भाऊ दिवे, अजयजी दाराडे, ज्ञानेश्वरजी गायकवाड, व्यासपीठावर उपस्थित सर्वच बंधू भगिनी, सचिनजी वडजे. आता सगळ्यांचे नावं घेत नाही, आता सगळेच तुम्ही सगळे एक एक जणाचं नाव घेतलं तर बाकीचे नाराज होतील, त्याच्यामुळं नाव सगळ्यांचे घेत नाही, कारण मला एक तास यायला उशीर झाला आणि मी चेअरमन साहेबांना सांगत होतो का कार्यक्रम तुम्ही थोडा चालू करा, निदान एक पाच पंचवीस मिनटं जरी वाचले असते तर मला जरा नीट बोलता आलं असतं, पण आता त्यांचा आग्रह होता की मी आल्याशिवाय प्रज्वलन करायचं नाही, त्याच्यामुळं सगळा उशीर सगळं खरं तर झाला. त्याबद्दल सर्वप्रथम आपली सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. बँकेचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे आणि बँक चालवत असताना, आर्थिक शिस्त लावत असताना, आर्थिक संस्था चालवत असताना अतिशय जबाबदारीने काम करावं लागतं आणि ते काम आपल्या संस्थेचे संस्थापक दानाई दादांच्या नेतृत्वाखाली निकम सर असतील आणि त्यांचे सगळेच संचालक मंडळ असेल, हे सगळेजण अतिशय जबाबदारीने करतायत, त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन करतो. आज या ठिकाणी अनेक शिक्षकांचा देखील पुरस्कार आपण दिलेला आहे. प्रत्येक शिक्षक जो चांगलं काम आपापल्या क्षेत्रामध्ये, आपल्या शाळेमध्ये, आपल्या भागामध्ये करतो आहे, त्यांना गौरवण्याचं काम आज या ठिकाणी आपण सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. त्याचबरोबर अनेक शाळांचा देखील पुरस्कार आपण
नाशिक-जिल्हा पदवीधर प्राथमिक शिक्षक सह.पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा होती आणि या सभेच्या निमित्ताने प्रथम सत्रामध्ये आम्ही गुणवंत शिक्षक व स्वच्छ शाळा सुंदर शाळा या उपक उपक्रमाअंतर्गत जिल्हाभरातील प्रत्येक तालुक्यातनं शिक्षक आणि शाळा यांचा गुणगौरव करत असतो. पहिल्या सत्रामध्ये हा सन्माननीय आमदार महोदय सतीश दादा तांबे यांच्या शुभ हस्ते आणि सन्माननीय अध्यक्ष महोदय धनायत अविनाश धनाईत सर, त्याचबरोबर सन्माननीय टी एस बी बँकेचे मॅनेजर मुर्दडक साहेब आणि आमचे सर्व सन्माननीय संचालक मंडळ, सर्वच प्रमुख पाहुणे यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम घेण्यात आला. दरवर्षी हा कार्यक्रम अत्यंत उत्साहाने आम्ही घेत असतो आणि याला शिक्षक आणि शाळांचाही खूप मोठा सहभाग असतो. या सामाजिक उपक्रमातून आपल्याला काहीतरी देणं लागतं या भावनेतून आम्ही हा कार्यक्रम घेत असतो.
न नाशिक-जिल्हा पदवीधर प्राथमिक शिक्षक पतसंस्थेची पंच चोवीसावी सर्वसाधारण वार्षिक सर्वसाधारण सभा आज संपन्न होत आहे. या स सभेनिमित्त आम्ही एक आमच्या पतसंस्थेत चांगला उपक्रम म्हणून गुणवंत शिक्षक पुरस्कार आणि तसंच आदर्श शाळा पुरस्कार हा देत असतो. त्याचबरोबर पतसंस्थेची जी भरभराटी आहे ती भरभराटीसाठी या ठिकाणी भरभराटी बघून आमची सभ सर्वसाधारण सभासद आमच्याकडे कार्यक्रमाला उपस्थित राहतात. धन्यवाद सर.
नमस्कार. आज पदवीधर प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था यांच्यामार्फत आमच्या शाळेला माझी शाळा स्वच्छ शाळा सुंदर शाळाचा एक आदर्श शाळा आदर्श शाळा पुरस्कार म्हणून गौरवण्यात आलेला आहे. आणि मी आमच्या सर्व शाळेच्या वतीने या संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन तसंच सर्व संचालक मंडळाचा आभारी आहे. तसंच या संस्थेचा जो हा जो कार्यक्रम आहे, अतिशय सुंदर असा उपक्रम आहे असून हा सर्व शिक्षकांना एक प्रेरणादायी असा उपक्रम आहे. भविष्यात ते संस्थेने असा उपक्रम राबवावा अशी मी त्यांना विनंती करतो आणि धन्यवाद.
पतसंस्थेने आज जो जीवनगौरव पुरस्कार दिला, एक वेगळा आणि आगळा हा कार्यक्रम आहे. पतसंस्था नेहमी जे पुढच्या वर्षी रिटायर होत असतात त्या सगळ्या सभासदांना त्या ठिकाणी जीवनगौरव पुरस्कार देते. या पुरस्कारानिमित्त कृतज्ञता त्या ठिकाणी व्यक्त होत असते. त्याबद्दल मी पतसंस्थेचे आणि सगळ्या स सभासदांचा धन्यवाद व्यक्त करतो.
सर्वांना नमस्कार. आज पदवीधर पतसंस्थेचा खूप सुंदर असा कार्यक्रम गुणगौरव समारंभ इथे आयोजित केलेला आहे आणि सुरुवातीपासून अतिशय सूक्ष्म नियोजन करून अति पद पद्धतशीरपणे प्रत्येक शिक्षकाचा शाळेचा गुणगौरव समारंभ अतिशय सन्मानाने सर्व शिक्षकांना इथे केलेला आहे. आणि त्या वतीने मी सर्व पदवीधर पतसंस्थेतील सर्व आदरणीय पदवी आदरणीय पदाधिकारी, संचालक यांचे आमच्या जामुंडे शाळेतर्फे आणि आमच्या इगतपुरी तालुक्यात इगतपुरी तालुक्यात तर्फे सर्वांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते. आणि पतसंस्थेचा जो कारभार आहे तो अतिशय सुंदरपणे आणि पारदर्शकता कारभारामध्ये आहे. अतिशय सुंदर असं नियोजन त्यांचं आहे. कर्ज असेल किंवा कोणत्याही शिक्षकांना कोणत्या अडचणी असतील त्या अडचणीची सोडवणूक करण्यासाठी अतिशय सक्षम आणि सुंदर असे अधिकारी पदाधिकाऱ्यांची नेमणूक इथे पतसंस्थेमध्ये झालेली आहे. त्यांच्या प पुढचं जे वर्ष आहे ते रौप्य महोत्सवासाठी आणि त्यांच्या पुढच्या आर्थिक नियोजनासाठी त्यांना सर्व शिक्षक आमच्या शिक्षकांच्या वतीने, पूर्ण आमच्या तालुक्याच्या वतीने आम्ही शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.